अहो, कोरोना परत आला तर महामारी परत वाढणार आहे.
हा,
लोकांना खायचे वांदे, लोकांचं राहण्याचं नाही ठिकाण.
काय नुकसान होते कोरोनामुळे?
मग कामं काय मिळणार? सगळेच घरी बसल्यावर पैसा येणार कुठून मग?
कोरोना आल्यावर बांधणार का?
आ कोरोना आल्यावर बांधलं तेवढ्यापुरतं, परत तोंडाचं काढायचो, झाकल्यावानी करायचो की परत काढायचो.
परत कोरोना आला आणि सगळं बंद झालं तर?
परत काय, परत गावाला जायचं, शेतात काम करायचं, बाकी काय.
तुम्हाला माहिती आहे का आमचं अध्यात्म काय सांगतंय? कोरोना म्हणजे काय? कोरोना म्हणजे को म्हणजे कोणता, रो म्हणजे रोग आणि ना म्हणजे नाही, कोणताही रोग नाही.
ताई, काय नाव आपलं?
माझं नाव पल्लवी रेणुसे.
कोरोना परत येणार किंवा येतोय असं एक चर्चा जी चालू आहे, तर या चर्चेकडे कसं बघता, काय सांगाल?
लोकांनी काळजीच घेतली पाहिजे फक्त आता. आणि बाकी म्हणसाल तर बंद वगैरे काही ठेवू नका.
हा
कारण पहिला कोरोना जेव्हा येऊन गेला त्याच्यानंतर खूप प्रॉब्लेम झालेत. लोक पैसे म्हणजे जेवढे होते तेवढं सगळं संपलेलं आहे लोकांचं.
हा
परत जर ती परिस्थिती आली तर मग लय कठीण होईल काम सगळं. एवढं सांगेल.
कोरोना आला आणि परत बंद नाही व्हायला पाहिजे.
बंद नाही व्हायला पाहिजे. लोकांनी काळजी घेतली पाहिजे पण ह्या सगळ्या बाबतीत. आणि घेतील मला वाटतं लोक, कारण आता ऑलरेडी एवढे दिवस बंद ठेवून परत त्या सगळ्या गोष्टी शून्यातूनच उभ्या झालेल्या आहेत सगळ्यांच्या.
काय नुकसान होते कोरोनामुळे?
मग कामं काय मिळणार? सगळेच घरी बसल्यावर पैसा येणार कुठून मग?
हा
ज्यांची सरकारी कामं आहेत त्यांना मिळतोय पगार. आपल्यासारख्यांनी काय करायचं? दुकानं बंद ठेवल्यावर पैसे येणार कुठून? काम कसं मिळणार मग? बरोबर की नाही?
पडकी तोंड बांधा आणि काम करा, ह्याच्याशिवाय काहीच नाही.
काय म्हटले मावशी?
मग त्यांनी गुदमारल्यावानी होतंय ते तोंड बांधलं की.
हा,
आम्ही एवढं धुराळा जातोय तरी आम्ही तोंड बांधत नाही, असंच कामं करतोय. लोक नागरिक आम्हाला म्हणतात मावशी तोंडाला बांधा, अहो ते नंतर तुम्हाला त्रास होईल, पण आम्ही हाय तीच चालू ठेवतोय.
आणि मग कोरोना आल्यावर बांधणार का?
आ कोरोना आल्यावर बांधलं तेवढ्यापुरतं, परत तोंडाचं काढायचो, झाकल्यावानी करायचो की परत काढायचो.
हा
अशी परिस्थिती होती करोनात बी, पण झाकून झुकून घेतलं नाही कवाच.
हा हा
अशी आहे तो करोना नाही यावा.
माऊली, काय नाव?
राजेंद्र जयवंत थोरवे.
कोरोना व्हेरियंट येतोय नवीन, कोरोना येतोय असं जी चर्चा चालली आहे, त्याच्याकडे कसं बघता?
नाही नाही, कोरोना वगैरे काहीच नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का आमचं अध्यात्म काय सांगतंय? कोरोना म्हणजे काय? कोरोना म्हणजे को म्हणजे कोणता, रो म्हणजे रोग आणि ना म्हणजे नाही, कोणताही रोग नाही. पण हे लोकांची दिशाभूल करण्यासाठी कोरोना आणतायत.
अजून काय आहे पुढं? काय नाही, ज्याला व्हायचं आहे तो होईल, ज्याला जायचं आहे तो जाईल, तो तो त्याच्या मरणाने जाणार आहे. कुणीच कुणाची काळजी करू नका.
काय होईल परत कोरोना आला तर?
काय नाही होणार. कोरोना आला की यांनी बंद करायचं, लोक लोकांचे रोजगार बुडवायचे, लोकांना कामधंदा मिळत नाही, उपासमाराची वेळ येते, शेतकऱ्यांचे हाल, धंद्यांचे हाल, लोक एकत्र येऊन जायचे नाही, घरी बसून नवरा बायकोंची भांडणं होत्यात, सर्वच कुठं नाही वाढतात ना. त्यापेक्षा कोरोना नाहीच हा, आणि बळणे आणू पण नका कोणी, त्याचं नाव पण नका घेऊ, मग तो येणार नाही.
काय काय व्याख्या सांगितली कोरोनाची, परत सांगा.
कोरोना म्हणजे को म्हणजे कोणता, रो म्हणजे रोग आणि ना म्हणजे नाही, कोणताही रोग नाही कोरोना.
म्हणजे कोरोना.
हे फक्त लोकांची, तुमची, आमची सर्वांची दिशाभूल चालू आहे. आणि हा त्यांच्या म्हणण्यानुसार आला असता जो तो त्याची काळजी घ्यायला समर्थ आहे, त्याची काळजी तुम्ही का करता?
काय कोरोना परत येतोय, काय सांगाल कोरोना बद्दल?
अहो, कोरोना परत आला तर महामारी परत वाढणार आहे.
हा
लोकांना खायचे वांदे, लोकांचं राहण्याचं नाही ठिकाण, येणं जाणं बंद होईल.
हा आणि
करोनाने खूप वाईट होणार आहे, एवढं खरं आहे.
कोरोना खरा आहे का खोटा आहे?
तसं आम्ही कसं सांगू शकतो ना की एवढी लोक मेल्यात म्हणल्यावरती करोना खराच आहे ना.
हा, आणि परत आला आता तर?
परत आला तर आता जे सर्वांचं होईल ते आपलं होणार आहे.
हा, कामावर काय परिणाम होतो?
कामावरती आमच्या तर होत नाही, कॉर्पोरेशनवाला सतत रोडवरती असतो, त्याला सुट्टी नसती.
दादा, नाव काय तुमचं?
जानकीराम कचरू वाघमारे.
कोरोना परत येणार आहे, काय सांगाल?
हां, म्हणायचं तिकडंच पेटव कुठं तर त्या करोनाला. हां, सरकार मग कशाला केले?
हो,
पगारातनं पैसे कट करतोय, सगळं काय करतोय, महागाई भत्ता अमकन तमकन हेन तेन, मग करोना तिकडेच पेटव म्हणा कोणत्या तरी देशाला.
पण आता आला ना भारतात, परत यायला लागला की
कुणाला? हं? काय
कोरोना आता परत येणार आहे भारतात.
भारतात येणार आहे का ऑल इंडियात येणार आहे?
हा आलाय आलाय म्हणजे
आला नाही, अफवा आहे त्याच्या,
खोटा आहे का कोरोना?
अफवा आहेत. आम्ही करोनात काम केलेत ना, मग आम्हाला नाही झाला.
हा, कोरोना खोटा आहे का म्हणजे?
करोना एक बहाणा आहे आणि कोणताही रुग्ण दवाखान्यात गेला ना करोना टेस्ट करतात, तीन हजार चार हजार रुपये त्याचे झाले दवाखान्यावाल्याचे.
हम्म.
हां, मग कसला करोना?
पैसे कमावायचा धंदा का?
पैसे दावाचा धंदा आहे दुसरा तो दवाखान्याचा. आता मी पायासाठी ॲडमिट होतो, करोना टेस्ट करोना टेस्ट, अरे कसला करोना टेस्ट, काय उपयोग नाही त्याचा. ज्याला होतं त्यालाच होणार.
दादा काय नाव?
परमेश्वर गव्हाणे.
कोरोना परत येणार आहे अशी जी चर्चा चालली आहे, याच्यावर काय मत आहे तुमचं?
काय खरं आहे काय खोटं आहे कोरोना काय माहिती.
हा,
नुकसान तर आमचं होतंच. मागच्या वेळेस पण भरपूर नुकसान झालेलं.
परत कोरोना आला आणि सगळं बंद झालं तर?
परत काय, परत गावाला जायचं, शेतात काम करायचं, बाकी काय.
मावशी काय नाव?
माझं लक्ष्मी अनंत भोंडे.
वय काय?
असन बघा पन्नासच्या वर.
पण आता कोरोना येतोय परत, न परत एकदा कोरोना येतोय, काय सांगताल कोरोनाबद्दल?
आता करोनात लोक किती पुष्कळ गेली गेल्या करोनात. अवघडच आहे ना ते करोनाचं यायचं म्हणल्यावर.
हा
लोकांचं हाल, सगळंच हाल, सगळ्यांचंच हाल आहेत ना सगळं.
हा
आम्हाला तर किती करोनाच्या काळात आहे वाईट परिस्थिती झाली आमची.
हा
मग लेकरं बाळं कामाला नाही, एकट्याच्या जीवावर सगळा परपंच चालवायचा, सुना नातवंड सगळ्यांनाच बघायचं म्हणल्यावर कामं तरी पोरांची सुटली ना त्या करोनात.
हा
होती ती बी सुटली, म्हणजे नुकसानच झाली ना सगळी.
हा हा
अशी परिस्थिती झाली. तो परत आला तर मग अजून नुकसानच आहे.
हा.
नाही येईन तेवढं बरं आहे.
आला तर काय करायचं?
आला तर ते लईच दुष्परिणाम होत्यान.